साहेबांची भेट घेतली आणि याच्यामध्ये कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नाही लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिला पाहिजे आणि डी सी पीनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातली सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत जनभावना जी आहे त्याच्यामध्ये समोर जो त्याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावरती फाशीची कारवाई झाली पाहिजे हीच मागणी आमच्या सगळ्यांची आहे तर या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार का की गृहमंत्री देखील आहेत ज्या पद्धतीनं बदलापूरची घटना घडली त्यानंतर इथली घटना घडली मुलीची निर्गुण हत्या केलेली बलात्कार करून हे कर प्रकार कुठे थांबायला नाही पाहिजेत कारण या काय चर्चा करणार असतात निश्चितपणे हे अशा प्रकारची घटना ही कोणालाही मान्य नाही आणि अशा प्रकारच्या घटना या निश्चितपणे थांबल्याच पाहिजेत शासन अजून कडक होऊन याच्यावरती कारवाई जास्तीत जास्त प्रमाणात आपण ज्या ज्या वेळेस आरोप्यांवरती कारवाई होते त्यावेळेस निश्चितच एक संदेश याच्यामधनं आपण द्यायचं काम केलं पाहिजे आणि मला पूर्ण विश्वास आहे की याच्यामध्ये कडक कारवाई केल्यानंतर आपल्याला एक चांगला संदेश समाजामध्ये देते सर ठिकाणी त्यासोबत नागरिकांनी आरोप केला की या भागामध्ये खूप मोठ्या करून लस केले जाते त्यामुळे याच्यावर मोर्चे देखील झाले नाही आम्ही अजून एक गोष्ट प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या नजरेत आणून दिले की इकडे अनेक पॉईंट्स असे आहेत की याच्यामध्ये काही चुकीचे या इकडे कामं चालतात ड्रग्सच्या संदर्भातलं असेल किंवा नार्कोटेक्सच्या संदर्भातलं असेल याच्यामधले काही पॉईंट आमच्याही कार्यकर्त्यांनी या, आम या इकडे पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेत याच्यावरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे त्या दृष्टिकोनाने कारवाई होईल सर आपल्या कार्यकर्त्यांनी सर याच्या आधी पण निवेदन दिले मात्र पोलिस त्या रॅशन घेत नाही असून तर कार्यकर्ते मग आणि बऱ्याच किंवा नागरिक त्यांची मागणी एक तर फाशी व्हावी हे तर आमच्या ताब्यात हा हा संताप आहे निश्चितच लोकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात संताप आहे आणि त्याच्यामुळे फाशीची शिक्षा या आरोपीला झाली पाहिजे हीच मागणी ही सर्वसामान्यांची आणि आमच्या सगळ्यांची आहे मागणी केली होती परत अंकुश कस याच्यामध्ये जास्त जास्त कारवाई ड्रग्जचे जे पॉइंट आहेत जिकडे या संदर्भातले लोक बसतात त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने जास्तीत जास्त कारवाई केली पाहिजे आता आम्हाला जी माहिती दिली की मागच्या वेळेसपेक्षा आता त्या लोकांनी जास्त पकडले पण याच्या गोष्टीवरती आळा बसला पाहिजे याच्यावरती एक अंकुश बसलं पाहिजे त्या दृष्टिकोनाने कारवाई झाली पाहिजे ही आमची सगळ्यांची मागणी आहे